Hello, good morning. तर कशा आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर सकाळी सकाळी लवकरशी पूजा वगैरे आवरून घेतली आणि ते मी ध्रुवला हॉस्पिटलला घेऊन आले होते. त्याची परत एकदा तब्येत थोडीशी खराब झाली होती, त्यामुळे सध्या तर उष्णतेचा त्रास होतो आहे आणि जरा दात वगैरेही येतात, त्यामुळे त्याला त्रास होतो, त्यामुळे त्रास होतो आहे. तर एकदा मी त्याला क्लिनिकमध्ये चेकअपला आणलं होतं मी. तर तो इथे बसला होता अगदी गुणी बाळासारखा. थोडा वेळ खूप छान बसला तो, मस्त मुलांकडे बघत होता. तिथे छोटी छोटी मुलंही खेळत होती, पण तो काही खाली उतरलाच नाही. त्यानंतर मग तो खूप त्रास द्यायला लागला. इथेही बघता मी कॅमेरा ऑन केला की लगेच बघून हसायला लागला होता आणि लगेचच त्याला मोबाईल घ्यायचा होता. मग त्याने खूप त्रास देत होता, त्यामुळे त्याचे पप्पा त्याला खाली घेऊन गेलेले. मग ते खाली गेले, मग त्यांचं कॉल आलं की तूही खाली येत आणि भरपूर पेशंट होते, त्यामुळं मग मीही खाली गेले आणि तिथे मग त्यांनी थोडीशी फ्रुटी वगैरे घेतली होती पिण्यासाठी. सध्या ऊन तरी बघताय कितीच पडते, त्यामुळे खूप जास्त डिहायड्रेशन होते. तर सतत पाणी वगैरे पिलंच पाहिजे. त्यानंतर मग त्यांनी ते ताक घेऊन आले होते. तर ही जी आपली ताकाची पिशवी असते त्यानुसार ही खूप जास्त ताक येते त्यापेक्षा बॉटलमध्ये, आणि ती पिशवीमध्ये असतं ते अर्धा लिटरच असतं, पण ते तेवढंही येत नाही. तरी बॉटलमधली टेस्ट पण खूप. सूप वगैरे बनवलं होतं, मग त्याने ते पिलं. आणि सध्या तब्येत खराब असल्यामुळे त्याला प्रत्येक वेळी नवीन नवीन काहीतरी खायला लागते. तो असं काही जेवणच करत होता, त्यामुळे त्याला प्रत्येक दोन तीन टाईम तरी दिवसातनं त्याला वेगवेगळं द्यायचे मी खायला, मग तो तेवढा तरी खायचा. त्यानंतर मग हा नेक्स्ट डेचा ब्लॉग होता गुरुवारचा. तर इथे तो सकाळी छान खेळत होता, मस्ती वगैरे केली त्याने आणि त्यासोबत मी थोडंसं खेळले, थोडासा किरकिर करत होता, त्यामुळे मग नंतर तो खेळायला गेला. आणि मग मी इथे मस्त माझा चहा वगैरे बनवला होता, मग तो घेतला. आणि ते मी आता जे काही बुक्स दाखवले तर ही इन्स्टावरचे पेजेसमध्ये असतात, तर याचे काही आठ नऊ पेजेस असतात, तर ते तुम्ही वाचू शकता. मी तरी सध्या हेच वाचते आणि याच्यातनं आपल्याला एक माहि म्हणजे माहितीही मिळते. जर आपल्याला बुक वगैरे जर ऑनलाईन घ्यायचे असेल तर कसे असतात वगैरे, मग ते बघून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मग संध्याकाळी इथे मंदिरात आले होते मी. गुरुवार असले की जेव्हा कधी मला वेळ मिळेल तेव्हा मी मंदिरात येतेच, दिवसातनं एक वेळ तरी. खूप छान प्रसन्न वाटतं आणि त्याशिवाय गुरुवार असल्यासारखं वाटतच नाही. त्यानंतर मग यांच्यासाठी काही शर्ट वगैरे बघायचे होते, तर तिथे आलो होतो. त्यांनी मग हे ट्राय करून बघत होते, दोन तीन ट्राय करून बघितले, पण त्यांना काही आवडलेच नाही आणि जे आवडले ते साईजमध्ये बसत नव्हते व्यवस्थित फिटिंगला वगैरे, त्यामुळे ते ट्राय करून बघत होते. तर.
मी त्यांना बड्डेला गिफ्ट करणार होते. तर यामधलं कुठलं शर्ट घेतलं असेल त्यांनी कमेंट करून सांगा. इथे दोन तीन होते ते, त्यामधले ते सर्वच आवडले होते, पण ते त्यातनं एक घेणार होते. तर नक्कीच कमेंट करा तुम्हाला काय वाटतं आहे. तर त्यानंतर मग त्यांनी शर्ट वगैरे घेतलं, पॅकिंग वगैरे बिलिंग वगैरे केलं मी. आणि मग मला घ्यायची होती चप्पल. खूप दिवस झाले हिलची वगैरे बघत होते, पण हिलची तर काही व्यवस्थित नव्हती तिथे. मग एकदम स सिम्पल अशी घेतली मी. आणि ध्रुवालाही शूज घ्यायचे होते, मग ध्रुवाला शूज घातले तर त्याला काही खाली उतरायचंच नव्हतं, कारण की ते वाजणारे शूज होते. मग त्याला असं तो पप्पाच्या पायांवर चढला होता. <laughs> त्यानंतर मग तिथनं निघालो निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर मग यांना पाणीपुरी खायची होती आणि मग सोबत मलाही. मग आणि यांच्यासाठी काही बिस्किट वगैरे घ्यायचे ध्रुव वेदूसाठी. आणि मग त्यानंतर मग बाजार भरतो त्या आठवड्याचा, गुरुवारी असतो. मग तिथे मी बिस्किट वगैरे पनीर वगैरे घेऊन आलते. मग त्यांनी ते पाणीपुरी खात होतो, तर ध्रुव इथं खाऊन देतच नव्हतं पाणीपुरी, त्यालाही खायची होती. मग आधी मी खाल्ली, त्यानंतर मग त्यांनी खाल्ली. मग इथे मी वेदांती ध्रुवासाठी नाचणीचे बिस्किट आणले होते, ते खूप छान होते टेस्टला. मी दरवेळेस घेऊन येत असते इथनंच. त्यानंतर मग ध्रुवासाठी शूज शूज घेतलं. त्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि हे पनीर आणलं होतं, खूप छान होतं. ऐंशीला पावशेर दिलं. तुमच्याकडे काय भाव असतं तेही मला सांगाल. मला तरी असं वाटतं की मला स्वस्त पडलं आहे. तर असं कसं वाटलं व्हिडिओ आजचा नक्कीच कमेंट करून सांगाल. व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. भेटू तशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.